जनतेमध्ये, जनमानसामध्ये त्यांचं प्रतिबिंब म्हणजे एक स्वच्छ प्रतिमा, चारित्र्यसंपन्न, शांत, संयमी, जात विरहित म्हणून त्यांचं सध्याला प्रचलित आहे. आणि
साहेब, लोकतंत्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
thank you. माझं नाव शैलेश रावसाहेब बबलेश्वर भंडारकवठे. मी जनावर डॉक्टर प्रायव्हेट प्रॅक्टिस करतो.
आपण जो आमदार निवडून देणार आहात तो कसा असावा आणि याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
सध्याच्या राजकीय परिस्थितीचं वातावरण बघता
हो.
विकासाच्या मुद्द्यावर गोष्टी करायच्या, गप्पा करायच्या आणि पूर्णपणे राजकीय घडी हे कुठंसुद्धा तत्वाला धरून चाललेले नाही आहे.
हं. हं. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी.
हां, त्याप्रमाणे जात विरहित
जातीवाद भेद नाही.
हं.
हम्म.
हे राजकारण सध्याला आपल्या भारत देशाला, महाराष्ट्राला गरज आहे.
अपेक्षित आहे.
हां, जो खरोखर कष्टकरी, वंचित, जो प्रामाणिकपणा कार्यकर्ता आहे त्यांना कुठंही न्याय मिळत नाही असं वाटतं.
अपेक्षित आहे.
हो.
हां, आता काही सत्ताधारी मंडळीने रस्ते, रोड केले, रोड केले. आता दहा पंधरा वर्षापासून या तालुक्यामध्ये भाजपचं सत्ता आहे. फक्त रोडवरती रोड केले म्हणजे काय भागणार आहे का? त्या संग महागाई किती वाढली, रोड सुशिक्षित तरुणांना नोकऱ्या किती दिले, हे सर्व प्रकार, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव किती आहे. ऊस जर गेला आमचा, जर एक एक वर्ष आता दुसरी टर्म आली आता तोडायची, अजून काही शेतकऱ्यांचं ऊस बिल मिळालं नाही. हां, म्हणजे प्रत्येक कोणाच्या नावानं टीका करायचं नाही मला, पण सर्व जाती धर्मातील लोकांना धरून लोकप्रतिनिधी विकास
सगळे हमीभाव वाढले.
काम केलं पाहिजे.
करण्यासाठी काम केलं पाहिजे, हा मला असं.
आता मला एक सांगा, तुम्ही न नवीन चेहऱ्याला आपण कोणाकडे पाहता?
सध्या बघा, नवीन चेहरा म्हटलं की आता आमच्या तालुक्यामध्ये अमर रतिकांत पाटील आहेत. गेल्या आठ नऊ वर्षापासून ते सतत या भागामध्ये पूर असू दे किंवा कोणाच्या पण अडीअडचणी असू दे, युवकांचे दवा दवाखाना असू दे, अतिवृष्टी असू दे, प्रत्येक गावामध्ये त्यांचं सर्व युवक वर्गांशी त्यांचं डायरेक्ट नाळ जुळलेले आहे.
अतिवृष्टी असू दे. हम्म.
हां, आणि कधीसुद्धा त्यांनी एका एका विषयाला त्यांनी कोरल लेटर पॅडवरती सही करून दिलेत कार्यकर्त्या लोकांना. आणि त्यांच्याकडं एका विशिष्ट जातीचं कार्यकर्त्याचा जाळा नाही आहे, सर्व धर्म समभाव याप्रमाणे त्यांचं आता पूर्ण जनतेमध्ये, जनमानसामध्ये त्यांचं प्रतिबिंब म्हणजे एक स्वच्छ प्रतिमा, चारित्र्यसंपन्न, शांत, संयमी, जात विरहित म्हणून त्यांचं सध्याला प्रचलित आहे. आणि त्यामुळं स संपूर्ण दक्षिण तालुक्यामध्ये काही सत्ताधाऱ्यांना दबून काही लोक बाहेर पडत नाही आणि या माणसाकडं कारखाना नाही आहे, शैक्षणिक संस्था नाही, बँका नाही, काय नाही, तरीसुद्धा सर्वसामान्य युवक लोक ह्यांच्या पाठीमागं आता सध्या खंबीरपणे उभे आहेत. आणि घरची भाजी भाकरी बांधून स्वतःच्या पदर खर्चानं त्यांनी तिथं सगळ्या मिटिंगा किंवा सभेला उपस्थित राहायला लागले.
नाही नाही, बरोबर आहे.
त्यामुळं अमर पाटील हे सध्याला आमच्या तालुक्याला नेतृत्वाची गरज आहे आणि ते शंभर टक्के निवडून येतील असं आम्हाला अपेक्षा आहे.
सिद्धू.